हे पा चिंट्या, घराच्या जवळ आलो म्हणलं आपण. हो पाहिजे म्हणलं बुडीला का काही सांगतो नको आपण काय काय म्हणलं तर बुडीविषयी. हो नाही तर बसले का घरात लावशील म्हणलं भांडणं.
अहो आप्पाजी तुम्हाला सांगितलं ना हो, तोंड बंद ठेवायचं म्हणलं 50 रुपये पाहिजे आपल्याला. हो त्याच्याशिवाय म्हणलं आपलं तोंड काही बंद राहत नाही. हा आता द्या, नाही तर मग घरी गेल्यावर 50 रुपये द्या आपल्याला.
अबे काय निरा 50 रुपयाची मला जप्त काले का? एकदा देतो म्हणल्यावर देतो, तुला देतो म्हणलं ना. बार बार का तेच ते तेच ते 50 रुपये 50 रुपये. खिशात म्हणलं रुपया नाही ना, निकाल पैसा का बुडी पैसे असते ना. आता म्हणलं बुडी जेव्हा मटणाले पैसे द्या त्यातला म्हणलं 50चा फालका मार लागते आणि ते 50 म्हणलं का तुला द्या लागते.
कशा द्या ना 50 रुपये, मला काय करावं लागते? 50 म्हटलं मला तोंड बंद ठेवायला 50 का हे झाले का म्हणलं.
अरे का रे साधू, कुठं गेलता?
अरे काय वावरात गेलतो बा, या ढोरायचा म्हणलं हे बा लयच त्रास आहे ना. त्या गाय नंबराचा ना म्हणलं हे बा निकाल माय धुरे चारते तर. आणि सांगा त्या म्हणलं गाय केलं समजायला पाहिजे ना. हा निकाल म्हणलं मायचा धुरे चारण तर म्हणलं मा बाजारा काय खाऊ घालू का?
कोण आपला नागो असा? नागो शिवाय कोण चालते म्हणलं त्या गाय नंबरात नाही? हा भिका पाटलाची असेल ना ढोरा, त्या भिका पाटलान तिला सांगायला पाहिजे ना राजा. आणि तुम्ही त्या भिका पाटलाला काहीच म्हणत नाही.
अरे मारत्या तू सांग म्हणलं कोणा कोणाला बोलू मी, त्याला म्हणलं समजायला नाही पाहिजे काय? हो आता म्हणलं बोलणं बंद केलं म्या, डायरेक्ट म्हणलं ढोरं कोणून टाकतो ना गदे घाटात नाही, मग तर समजान द्यायले. हा किती घेपले का सांगितलं ना त्याले, तरी म्हणलं त्याले समजू लागलं का ढोरं कोणल्यावर मग समजन ना.
सदू एका दमानं ढोरं म्हणलं कोणाचे कोणत्या नसते येत, त्यातनी ढोराची काय गलती आहे बे? माणसाला समजायला पाहिजे ना. हा गाय नंबरला काय एवढं मोठं आहे, त्यातनी म्हणलं ढोरं चारले तर काही ऐकत नाही ना. हा आता मला म्हणलं माले धुरे नाही चारलेत का? हा निकाललं का मस्त पाहुणा गावात होतं ना, निकालच चारले माले. आणि सांग आता मी कोणाला म्हणू? अरे सदू मामा, खरं तर म्हणलं हे पा तुमच्या जण आम्ही त्या भिका पाटलाला बोलत नाही काही हो, कारण ते गाय नंबर आहे तुमचं, तुम्ही काही त्याला म्हणत नाही आणि तुम्ही म्हणल्याशिवाय आम्ही त्याला म्हणू शकत नाही ना काही. तुम्ही म्हणलं की मग जरा आम्हाला जागा भेटते ना म्हणाले. हा
अरे हे कोणालाच काही नाही म्हणत हो, घरीच तर भेटत म्हणलं बुडीले, तर फायदा काय बोलणार आहे? बुडीले म्हणलं अरमान भेटत ना. हा आणि पैसा म्हणलं नाही का बुडी पडी असते.
पा चिंट्या चिंट्या तू तर बंद ठेव बरं, तुला हे पा मी लयच खेप समजावून सांगू लागलो म्हणलं हो तू तर बंद ठेव म्हणून ऐकू नाही लागला तू.
सदू पाहुणा कोण होय का? भल्ला चबरा आहे चीन.
अरे काय सांगू राजा मधू, हे पा मजाक नाही म्हणलं, मा साळवाच्या पोराचं पोरग होय ना. हो म्हणजे कसं आहे आता बायकोच्या इकडचं गणगोत होय ना, त्याच्यानं म्हणलं बोलता नाही येत ना जरासं का म्हणलं ना बुडीला सांगितलं ना तर बुडी हे पा निरा फनफनच करते म्हणलं, निरा फनफन करते ना. त्याच्यानं आपल्याला वाटतं बा घरात वाद झाल्यापेक्षा बरं आहे, त्याला काही बोलायचं नाही. पण हे लेकाचं हे बा मजाक नाही, एवढा चबरा आहे. अरे बापरे बाप, हे बा त्या काय केलं म्हणलं काहीच्या काही सांगू लागला होता. हो मला म्हणलं बाबांना सांगितलं की बा ते आपलं नागो नाही का त्यानं तुमचे धुरे चारले म्हणून. आणि सांग राजा त्या नागोले म्हणलं बाबांचं नाव सांगू लागला होता, म्हणजे नाही का वाढवा. हा घर बसल्या गोट्या आहे ना घरावर.
च्या मायची खटखट राजा, भल्ला चबरा आहे मग तर.
नाही तर काय रे बा. आणि बुडी म्हणते यायला सांगा घेऊन जा, काऊन का म्हणलं खेवानते ना बुडीले. हो आणि बुडी काय म्हणलं बोलत नाही आणि मा मागे देते लावून येले. आणि हे म्हणलं निरा पैशाले तोडत राहते मला, निरा तोडत राहते पैशाले. हो आता पाय ना म्हणलं हे बा तोंड बंद ठेवायचे म्हणलं 50 मागू लागला. हो बुडीले सांगतो म्हणते नाही तर हो तुम्ही काय काय म्हणलं तर बुडीले आणि सांग एकाचे दोन लावतो म्हणते. एवढं आगाऊ आहे, एवढं आगाऊ लेकरू म्हणलं वागवावच कसं.
अरे तर मग पाहुणे जाऊ द्यायचे ना घरी. अरे काय राजा सदू, भल्ला हरिक राजा तुम्हाला पाहुणे ठेवायचा.
अरे बा त्याला सुट्टी होती शाळेले आला. आता हे राहतं म्हणलं मुंबईत नाही याला म्हणजे असं गावात राहणं आवडते त्याले. मग म्या म्हणलं बा राहू द्या म्हणलं बा आता 2-4 दिवस. हो याचे मायबाप म्हणलं आज येत ना घ्याले.
पहिले मस्त असं गुटूर गुटूर बोली का नाही तर ते मला चांगलं वाटत जाय, पण आता मला काय माहिती एवढा आगाऊपणा करेन म्हणून.
पाहिजो लेका बारक्या, आणखीन म्हणलं वाढवा.
वाळवा आणला तरी माया कोणतं हलकं भारी होऊ लागलं, तुम्हाला फरक पडणार आहे. मला काय याच्या घाला लागते का?
च्या बहीण लेका, पाहुणा अगं व्हायले का?
बरं चाल बरं मधू, येतो म्हणलं मी. आणखी का मार्केटला जावं लागते म्हणलं मला मटण आणाले. हो नातूही कामी नाही पोरगाही कामी नाही म्हणलं. हो आता पाय ना या पाहुण्याला म्हणलं घ्यायला पाठा लागते ना बस स्टॉपवर, आणि सांगले का आता कायच करा म्हणलं, एवढे बा तकलीफ देणारे पाहुणे नाही पाहिजे बा.
मधुमामा तसे तुमच्या इच्छे पाहुणे भरले रईशी आहेत बा. लग्नात म्हणलं हे पा एका कामाच्या कामी पडत नाही. निरा म्हणलं पोट्ट्याला तकलीफ देता येते ना, पाणी आनंद गादी लावून हे लावून ते लाव, पोट्ट्या आता ऐकून घेते म्हणून ठीक आहे, नाही तर म्हणलं हे पा भांडणाचीच पाहिजे आहे ना.
नाही तर काय चाले का. बरं चाल येतो म्हणलं मी.
हो मामा या या.
सांग माय, किती वाळकोडचा गेला म्हणलं माणूस, आणखीन आला नाही बाई. मार्केटला जा लागते, मटण आणा लागते, काही भाजी बनवा म्हणलं. हो पाहुणे येऊन पोचले असं म्हणलं बस स्टँडवर. हो आता सांग म्हणलं कायच करा. अ बारक्या, अरे कुठं आहे रे पोरा?
का होय आजी, काहून अडलून राहिली? हा आता काय म्हणलं तो आला?
अरे तर म्हणलं तो आले आबाजी आणखी याच आहे ना वावरातून, आणि सांग म्हणलं पाहुणे येऊन बसले असेल ना बस स्टँडवर, यायला म्हणलं आणखी मार्केटमध्ये जा लागते, मटण आणा लागते. हा मी म्हणलं भाजी काही बनवू, आणि सांग म्हणलं हो, आणि काही पाहुणे जीव घालू. बाबू जरा शिवाडीपर्यंत जाऊन पाय मा आले का तर जाय रे बाबा.
काय गड्या आजी, मी नाही जात बा आता. सकाळीच तर मला वावरात गेलतो, तुला शेंगा नाही दिला काय आणून? थकलो गळा मी, हे बा अरमान पाय दुखू लागले म्हणलं माले.
कायच करा बापा, या घरात तर म्हणलं हे पा काम सांगणं निरा गुन्हाच आहे ना, कोणीच नाही ऐकत. एका शब्दात म्हणलं काम ऐकणे शिकलेच नाहीत ना. ठीक आहे बाबा मी जातो म्हणलं, राहू दे, नको जाऊ तू.
पाहिजो चिंट्या, बुडीले सांगू नको म्हणलं काही. हो तुला 50ची नोट देतो मी एक. हो तू म्हणलं मटणाले मासांगा चाल मार्केटमध्ये, त्यातला 50चा फालका मारतो आणि तुला देतो बाबा. फक्त म्हणलं बुडी समोर शब्द नको काढतो हा, नाही तर म्हणलं हे पा सुतवतोस तुले.
अरे बाबा परे 50 नोट दिला काय बोलतो मी मिळाव का?
ते का आले आप्पा, मांग पाय जराशी.
काय बापा खरंच कायच करावं म्हणलं तुमचं. आबा एवढा उशीर असते का वावरातून आले? हा सांगा म्हणलं आता स्वयंपाक काही करू मी, आणि तुम्ही म्हणलं मार्केटमध्ये जाऊन म्हणले भाज्या गिजा काही आणून देसान हो, आणि काही करावं. पाहुणे म्हणलं येऊन बसले असन बस स्टँडवर. सांगा आता होते का, होते का म्हणलं? इतक्या दुरून म्हणलं ते पाहुणे आले तर थकून भागून, हा त्याला म्हणलं टायमावर जेवण नाही झालं पाहिजे का? हा तुमचं पोरगं म्हणलं कामी नाही, सून कामी नाही, मी म्हणलं एकटी किती मरमर करू.
आता त्याले काय करू मी? वावराकडे म्हणलं अरमान गायकी होते ना, निकाल म्हणलं आपला हे बरडाकडचा निकाल धुरा झाला ना. हा? एक नंबर गवत होतं म्हणलं त्यात मी. सांग आता हा आपल्या बैलाले काय, बैलाले काय म्हणलं आता कुठं चाराव बैल सांग. हा रोजदार म्हणते तुमच्या धुऱ्यानं चारे नाही आहे, मी काही बैला चारत नाही हो, कारण म्हणलं जगून नाही आले तर मी त्याला बोलत असतो ना हो, बैला काऊन नाही जगली म्हणून. आणि सांग आता एवढं म्हणलं टेन्शन आहे ना माया मांग, म्हणून म्हणलं जरासा उशीर झाला म्हणलं, बाकी काय आहे?
अहो आजच्या दिवस म्हणलं कोणाला पाठवून द्यायचं असतं ना वावरात नाही, नाही तर आता घरात पडून राहतो. बरोबर म्हणलं मला सोयरे याचे असले की तुम्हाला कामं सुचते, नाही तर म्हणलं दिवसभर घरात पडून राहतो. अहो मला काय लक्षात नाही येत का म्हणलं?
ते पाहाय अहो तसं नाही ना, जरासं म्हणलं वावराकडे ध्यान लक्ष ठेवाच लागतं ना. आता म्हणलं तुले भांडणाचं उठलं का?
ओ आप्पाजी, अहो द्या ना 50 रुपये.
आता हे चिंटा कायचे 50 मागू लागला म्हणलं तुम्हाला, लेकराले म्हणलं एवढं लाडून नका ठेवत जाऊ ना. अहो तर मग काय होऊ लागलं मागितलं तर तो तिकडचे होय ना सोयरे. अबे चिंट्या तुले मुका बस म्हणून राहिलो ना, अबे तुला पैसे देतो म्हणलं ना बे. अबे तू का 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 आणतो का वाढवा बावा?
जा बरं, जा बरं, लवकर मार्केटला जा म्हणलं तुम्ही. उशीर म्हणलं इथंच नका करू ना घरी.
हो ना, मार्केटला चाललो मी आता. दे बरं पैसे दे बरं तू. आणि मार्केट तुम्हाला बस स्टँडवर जाय आणि पाहुण्याला घेऊन ये. हो, त्याला घर माहित नाही म्हणते, पहिल्यांदा येऊ लागले ना ते. जाय बरं घेऊन ये पाहुण्याले. मी जातो मार्केटले आणि मटण घेऊन येतो म्हणलं.
हो जा बरं, जरा पटापटा करा म्हणलं.
अरे काय रे देवा, काही येते पाहुणे. मायची खटखट राजा या उन्हीत म्हणलं तक तक बसून ठेवलं. आणि सांग घरचे तर म्हणलं घाई अशी करते तर जसं का मायची खटखट. पाहुणे मला येऊन बसले बस स्टँडवर. मुंबईची गाडी येऊन गेली का नाही तर म्हणा 2 वाजताची गाडी होती. बापाले का 2:30 वाजले याच्यात तर. एसटी लेट आहे वाटते. हा. सांगा आता एसटी किती लेट आहे आणि काय आहे. इथं सडत बसा लागतं वाटतं बा बस स्टँडवर. बस स्टँडवर पाहिजे अशी गर्दी नाही आता पहिल्यासारखी. पहिले राजा काय गर्दी राहत जाय बा, मजाक नाही. एसटीत म्हणलं पाय ठेवायला जागा नाही राहायची. आता म्हणलं निकाल एसट्या खाली जीव लागल्या. आता कसं आहे, प्रत्येक लोकांच्या घरी गाड्या झाल्या का नाही, त्याच्यानं मला एसटीत कोणी नाही जात.
बापा बारक्या कुठं गेलता रे? एक घंट्यापासून म्हणलं पोचलो ना आम्ही इथं. आता येन मग येन बसलो म्हणलं आम्ही वाट पाहत. काय बापा खरंच जरा म्हणलं लवकर तर पाठवायला पाहिजे म्हणलं तो घरच्या ना. हा सांग म्हणलं ना, फोन केला होता ना तो बापाले. हा सांगितलं नाही का म्हणलं तो बापानं?
अहो मामी, माय बाबा म्हणलं ड्युटीवर असेल ना तहसीलमध्ये, त्याच्या कामाच्या म्हणलं त्याच्या काही लक्षात राहत नाही हो. तुम्ही त्याला किती फोन करा ना, त्याचं मला ध्यान नाही राहत ना. कामच तेवढं आहे त्याच्या मागं तर काय करतील. तर मला मग आजीनं पाठवून दिलं. आजी म्हणा जाय म्हणे बापा पाहुणे आले असेल म्हणे. म्हणलं ठीक आहे बा जातो मी.
नाही रे बाबू, बरोबर आहे म्हणला तो आला लगा ड्युटीवाला माणसाच्या मागं काम राहतेच ना. या बाया आले काय जराशी वाट पाहिली म्हणून काय बायकला काही नाही होत मा.
आणि का रे बारक्या, म्हणलं सदू कुठं आहे? सदू नाही आला आम्हाला घ्याले. तो आबाजी रे, तो आबाजी म्हणलं आम्हाला घ्यायला काऊन नाही आला बा असं म्हणू लागलो म्हणलं मी. काऊन त्याला माहित नाही वाटते मी येऊ लागलो म्हणून. अबे बुडक्या, तुझ्यासाठी मटण आणायला गेला ना, तुले मटण नाही पाहिजे तुले घ्यायला या लागते. आप्पाजी म्हणलं मार्केटमध्ये गेले होते तर आजीने म्हणलं मग मलाच पाठवलं लवकर लवकर, तू जाय म्हणे आणि घेऊन ये म्हणे त्याले.
It's okay Barkya, no problem. I am so excited to go to the village. Come on Barkya, hurry up.
आ कोण मेलं म्हणलं? का हो आप्पाजी, कोणती भाषा बोलू लागली म्हणलं, हे काही समजू नाही लागलं बा. अबे बारक्या, इंग्लिश बोलू लागली ना ते, लंडन युनिव्हर्सिटी मध्ये शिकते म्हणलं ते. हो तर तिले म्हणलं इकडची मराठी भाषा काही येत नाही, तर म्हणलं ते इंग्लिशच बोलते ना, म्हणून तशी बोलू लागली ते. काहून तुला समजत नाही का रे बा इंग्लिश?
Hey Barkya, don't you know how to speak in English? Don't worry buddy, I will teach you.
काय म्हणलं चीज? चीज आहे ना आपल्या गावात नी, लागन तेवढा चीज आहे आता, जेवढा लागन तेवढा खातो ना, पण म्हणलं त्यासाठी पहिले गावात जावं लागन ना.
अरे बेटा बारक्या, चीच नाही म्हणत नाही ते, टीच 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 म्हणजे शिकवणे. हा, आणि चीच म्हणजे ते खायची चीज नाही रे बाबा, टीच म्हणजे शिकवणे असते.
अरे काय रे देवा, कोणती भाषा होय म्हणलं हे? हा मस्त म्हणलं आपली वराडी मराठी बोलायची तर नाही, बसली ते टीच आणि काय मीच. पाय गळ्या चिंगे, हे भाषा म्हणलं आपल्याला काही समजत नाही. बोलशील तर म्हणलं माणूस किती मराठी बोलत जाय, नाही तर म्हणलं आपली वराडी बोलत जा. हो आपण म्हणलं फॅन हो वराडीचे. हा
Hey Pops, what did he mean?
बेटा चिंगी, बारक्या says to you, you should speak in Marathi.
Oh, no problem Barkya. If you will teach me, I try my best.
बारक्या, चिंगी म्हणते तू जर तिला मराठी शिकवशील तर मी नक्की प्रयत्न करीन म्हणते मराठी बोलायचे.
काय धतुऱ्या शिकवता तिले, मला तर इंग्रजी आलं पाहिजे. हा तिले तर म्हणलं इंग्लिश मध्ये सांगा लागेल ना, काही सांगू म्हणलं मी, मग 10 वर्ष जायचे यात नाही. बरं बारक्या म्हणलं का इथंच आमची चौकशी करशील का, घरी गिरी म्हणलं नेशीन का नाही रे? अरे मग थकलो ना म्हणलं आम्ही प्रवासानं, जरा आरामाची गरज आहे म्हणलं आम्हाला. चाल बरं घे बरं गाडी घराकडे वळव बरं आता. चला बुडे बा, तुम्हाला किती पाहिजे?
अरे बा पहिले मले दे ना, मला म्हणलं घरी जा लागते लवकर, या गावचा नो म्हणलं मी, परगावचा हो ना, मला म्हणलं दूर जा लागते.
अरे थांबा राजो भाऊ, हे पा मजाक नाही, माघारी म्हणलं पाहुणे येऊ लागले तर पहिलेच तर म्हणलं मी हे पा उशीर झाला म्हणलं, घरचे म्हणलं हे पा अरमान कल्ला करू लागले ना. हो कारण म्हणलं पाहुण्याला म्हणलं जेवण जर वेळेवर झालं नाही तर बस. हो म्हणजे आता हे कसं आहे, बायाचं काम कसं असते, खतरनाक काम असते ना. आणि एक तर म्हणलं पाहुणे जे आहे हे म्हणलं बायकोच्या इकडचे होय तर त्यानं जरा बेवाज आहे ना.
अच्छा बायकोच्या इकडचे पाहुणे होय का? नाही बा पहिले तुम्हीच ना मग, खतरनाक काम आहे राजा. बायकोच्या इकडचे म्हणलं गणगोत म्हणलं की बा खतरनाकच काम आहे म्हणलं. हो खाल्ला घास अंगी लागू देत नाहीत ना.
अरे नाही तर काय तर बा, डोक्याला तापच आहे ना. बरं बुडे बा सांगा ना लवकर किती देऊ तर, गिरेक थांबून आहेत ना माले. काय कसं काय आहे, 2 किलो पाहिजे होता आपल्याला, म्हणलं हिशोबा हिशोबान दे लावून. भाजीपाला घ्यायला आहे का हो? भाजीपाला घ्यायला आहे का म्हणलं? अरे मटणाची दुकान होय ना हे, इथं का भाव होत असते का? हे बा नेसान तर न्या म्हणलं, 700 रुपये किलो आहे, तुम्ही 2 किलो न्या का म्हणलं पुरा बोकडा न्या, भावात कमी होत नाही. लेका काही तर कमी कर म्हणलं लेका, तो म्हणलं नेहमीच गिरे खाऊ ना मी, तो शिवाय का मटण देतो का मी, सांग बरं तू. हा तूच सांग म्हणलं, जई जई लेका म्हणलं मी मार्केटमध्ये येतो तर म्हणलं पहिले तोच पैसे येतो ना, लेका 4 दुकानं म्हणलं वलांडून तो पैसे येतो ना. हा तेवढा म्हणलं आमचा मान नाही ठेवशील का तू? अरे नाही ना बुडे बा, मटणात म्हणलं भाव होतच नाही ना. हा अरे बकरे किती महाग झाले म्हणलं, हा बकरे अरमान महाग झाले तर काय करता राजा, असं वाटतं म्हणलं धंदा बंद करून ठेवा. असं नको म्हणू रे बा, काहीतरी कमी कर म्हणलं हे बा, या पोट्ट्याला म्हणलं 50 रुपये द्या लागते ना. हो आता ते झालं कसं माहित आहे का, माया घरची म्हणलं बुडी आहे, हे अरमान पाजी आहे, तिच्याविषयी का मा मित्रासमोर म्हणलं मी बोललो असंच, बुडी पाजी आहे असं आहे तसं आहे, पैसे म्हणलं जवळ ठेवते. आता ते ऐकलं म्हणलं या बारक्यानं, बारकं म्हणते मला 50 रुपये द्या नाही तर मग बुडीला सांगतो म्हणते मी, असा विषय आहे ना ते. हे बा 50च कमी कर म्हणलं, 2 किलो मटन दे, 650 घे आणि 50 वापस दे. माय म्हणलं दोन्ही काम होऊन जाते ना, निकाल हिशोब राजा बुडी पैसे आहे रे. अरे काय राजा बुडे बा तुम्ही हे बा लय झिकझिक करता बा, दरवेळेसच म्हणलं या झिकझिकले बा अरमान कटायलो म्हणलं मी. काय राजा बरं बा जाऊ द्या, द्या म्हणलं 50 रुपये कमी द्या आणि 2 किलो म्हणलं घेऊन जा 650 नाही, फक्त म्हणलं कोणाला सांगू नका नाही तर बस. आता म्हणलं तुमच्या जण या बॉल कमी झाला लागते ना, 2 किलोवर 50 रुपये म्हणजे किलोवर 25 रुपये असं झालं ना ते आता.
मला टेन्शन नका घेऊ म्हणलं तुम्ही, मला अर्धाच किलो पाहिजे. आता त्यातनी काय मी कमी करणार हा, जे म्हणलं तुमचे पैसे आहे ते तुम्ही घ्या ना, फक्त मला तैले जरा लवकर द्या, मला मला बाहेर गावी जा लागते ना. हो
बरं बाबू दे काप बरं लवकर लवकर दे आणि जाऊ दे म्हणलं मला घरी. चाल चिंट्या हे बरं तुला 50 रुपये पडले. आणि पा आता म्हणलं बुडीले सांगू नको बरं काही.
आता काय सांगतो बाप्पाजी, आता नाही सांगत म्हणलं काहीच.
आणि चाल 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 पटापट चाल म्हणलं हो, घरी का पाहुणे येऊन टेकले असेल ना.